गेले 3 दिवस सलग पडलेल्या संततधार पावसामुळे ठाणे शहरातील कायम वर्दळीचा मार्ग असलेला घोडबंदर रोड, पातलीपाडा परिसरातील रस्त्यांवर जीवघेणे खड्डे बाईकस्वार वाहनचालकांची पावलोपावली परीक्षा घेत आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यापूर्वीच राज्यातील सर्व महापालिका, नगरपालिका तसंच इतर प्रशासकीय यंत्रणांना पावसाळ्यात रस्त्यांवर खड्डे दिसता कामा नयेत असे कडक निर्देश दिलेत. मात्र या आदेशावर अंमल होत नसल्यानं ठाणेकरांमध्ये नाराजी पसरली आहे. पावसाळ्यात पडलेले हे घोडबंदर रोड तसंच शहराच्या रस्त्यांवरील खड्डे कधीही कुणाचा बळी घेतील हे सांगता येत नाही. बुधवारी सकाळी पालिका आयुक्तांनी आपल्या दालनात बैठक घेऊन कमीत कमी कालावधीत रस्ते दुरुस्ती या सूत्राने सर्व यंत्रणांनी काम करावे असे आदेश दिलेत. त्यामुळे आता तरी वेगानं खड्डे बुजवण्यात येतील का, असा सवाल ठाणेकरांकडून करण्यात येतोय. ठाणे शहराच्या मुख्य महामार्गावरील घोडबंदर रोड हा वाहतूक कोंडीनं व्यापलेला मार्ग, त्यात खड्ड्यांची भर पडल्यानं वाहनचालक आणि प्रवाशांना होणारा मनस्ताप त्यामुळे आता वाढलाय.